हरितालिका हे एक महत्त्वाचे हिंदू व्रत आहे. हे व्रत हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरितालिका व्रताच्या कथेनुसार माता पार्वती हिने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या सखींनी तिला तिच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध जंगलात घेऊन जाऊन तिची मदत केली होती. म्हणूनच या व्रताला हरितालिका म्हणतात. हर म्हणजे घेऊन जाणे आणि तालिका म्हणजे सखी. ही कथा भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. हे व्रत प्रामुख्याने महिलांसाठी असते. या दिवशी महिला उपवास करतात आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. हे व्रत चांगले वैवाहिक जीवन, पतीला दीर्घायुष्य आणि कुमारिकांसाठी चांगला वर मिळावा यासाठी केले जाते. हरितालिका हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरे केले जाते. या दिवशी महिला निर्जल उपवास करतात, म्हणजे पाणीही पित नाहीत. हरितालिका व्रत हे प्रेम, समर्पण आणि स्त्री शक्तीचे प्रतीक मानले जाते. हरितालिका हे एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक व्रत आहे, जे भारताच्या अनेक भागांमध्ये विशेषतः उत्तर भारत, बिहार, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रात साजरे केले जाते.